इतिहासाशी किंचित जोडल्या गेलं. गड किल्ले तर फिरतोच आपण, पण जर जोडल्या गेल्याच्या नंतर जर का समजा तुम्ही त्या डोळ्यांनी जर इथे राहिलात तर इथं आल्याचं सार्थक होईल. इथली माहिती जी मी तुम्हाला यांनी सांगितली ती सांगतो पुन्हा एकदा. हे जे बसलेले आहेत ते नाही, त्याच्यावर टेकून बसले, तो दीपस्तंभ नाहीये. दीपस्तंभ कसा असतो, त्याला दिवे ठेवण्यासाठी जागा असते. हा कापूर स्तंभ आहे, म्हणजे वरती कापूर ठेवायचा आणि जाळायचा. त्याच्यानंतर ते आहे पद्मादेवीचं, पद्मावती देवीचं मंदिर. त्याच्यानंतर तो आहे तलाव, पद्मावती तलाव, जाण्यासाठी रस्ता आहे. वर बालेकिल्ला आहे, तिथेही जायचंय आपल्याला आरामात हळूहळू. सुवेळा संजीवनी माची, माची म्हणजे तो असा सरळ गेलेला सोंड. ही जी समाधी आहे असं म्हणतात अनेक लोक की ही समाधी सईबाईंची आहे. आता सईबाई कोण आहे? महाराजांची बायको, बरोबर. आणि कोणाची आई?
संभाजीराजे.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजांची आई. तर ही त्यांची समाधी असं म्हणतात, पण असं नाही असं अनेक लोक म्हणतात. त्यांची समाधी खाली येताना डाव्या हाताला आहे तिथे. कशावरतून नाहीये त्यांची, तर त्याची तीन कारण आहेत. समाधी कशी आहे तुम्ही नंतर, मी कशासाठी सांगतोय की बारकाईने नुसताच फोटो काढा फोटो काढा नाही, निरीक्षण करा. समाधी कशी आहे तर तिथे दोन पाय आहेत, त्याला विष्णुपद म्हणतात. विष्णुपद. आणि विष्णुपद हे काय आहे तर एखादा ब्राह्मण व्यक्ती जर गेला तर त्याची समाधी बांधल्याच्या नंतर पावलं तिथे दोन ठेवतात आणि घराच्या जवळ बांधतात, कारण रोज पूजा करायची असते, म्हणून ही त्यांची नाही, कारण हे विष्णुपद आहे. त्याच्यानंतर जर एखादा क्षत्रिय व्यक्ती गेला तर त्या क्षत्रिय व्यक्तीच्या समाधीच्या ठिकाणी पिंड असते महादेवाची, आहे का इथे? नाही. आणि एखादी सती, एखादी वीर पत्नी जर गेली तर तिथे काय सांगितलं त्यांनी? हाताचे ठसे असतात, हे नाहीये.
हात हाताचे ठसे.
म्हणून ही सोनोपंत डबीरांची समाधी आहे. आता सोनोपंत डबीर कोण? हा त्यांचा वाडा. तर अष्टप्रधान मंडळामधले एक म्हणजे सोनोपंत डबीर होते. समोर येताना जे दिसलं ते सदर आहे. सदर म्हणजे कचेरी, ऑफिस. कुणीही तुमच्यासारखं आले बायकोची तक्रार घेऊन किंवा सासूची तक्रार घेऊन, हे असं असं आहे, याच्यासाठी कोणी यायचं नाही. पण छोटे मोठे काम, कागदपत्र ते त्या सदरेमध्ये तिथे असायचे. मागच्या दहा वर्षापूर्वी आम्ही एकदा सगळ्या साधकांना घेऊन ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस कमी असायचे साधक, तर इथेच मुक्काम केला होता, इथेच भोजन केलेलं होतं दोन दिवस आणि इथून तोरण्याला गेलेलो होतो. आता मुक्काम बंद झाला पण ओळखीने तो होऊ शकतो. समोर सिंहगड दिसतो, त्यानंतर या एक साईडला इकडे तोरणा दिसतो, वरती इकडे बाले किल्ला आहे आणि या साईडला पुरंदर दिसतो. बाले किल्ल्यावरून प्रतापगड पण दिसतो. प्रतापगडावरची जी भवानी देवीची मूर्ती आहे ती इथे घडवलेली आहे, पूजा इथे झाली आणि ती इथून तिकडे नेली. जी माहिती कदाचित मी काही ऐतिहासिक तज्ञ नाहीये, पण मी जे काही लिहिलंय ते तुम्हाला सांगतो. राजगड किल्ला, आता हे किल्ल्याचं जे स्थान आहे, आपण सगळे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आले म्हणून माहिती करता सांगतो. ही आहे पुणे जिल्ह्यामध्ये, पुण्याच्या नैऋत्येला अंदाजे चाळीस किलोमीटर अंतरावरती भोर तालुक्यामध्ये आहे. हे जे डोंगर आहे ते सह्याद्री पर्वतरांगामध्ये बसलेला हा जो किल्ला आहे समुद्र सपाटीपासून चार हजार पाचशे फूट वरती आहे. बाले किल्ला जो आहे तो चार हजार सहाशे फूट वरती आहे. आता हा जो राजगड किल्ला आहे, मुरुंबदेव, बोला, या मुरुंबदेव नावाने हा डोंगर ओळखला जायचा. आणि हा किल्ला महाराजांनी पूर्ण बांधलेला नाहीये, डागडुजी केली, पण इसवी सन बाराशे चाळीसच्या सुमाराला यादव काळात हा किल्ला बांधला गेला असं म्हणतात. हॅलो, चूकभूल देणे घेणे. इसवी सन सोळाशे शेहेचाळीस मध्ये महाराज किती वर्षाचे असतील तेव्हा? सोळा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला सोळाव्या वर्षी. बरं, आपलं वय बघून घ्या. आणि ज्यावेळेस आपण जाऊ ना त्यावेळेस तटबंदी बघा, जिथे उभं राहू शकत नाही, चारशे वर्षापूर्वीच्या अजून दगड सुद्धा तिथे उभे आहेत तटबंदीचे. हे तलाव जे आहेत ना, हे तलाव केले, ते दगड घडवले आणि त्याची तटबंदी बांधली. याच किल्ल्यावरून महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ बांधली, रोवली. राजगडावरच्या प्रमुख घटना कोणत्या कोणत्या आहेत? स्वराज्याची धोरणे ठरवणे, आता काय काय करायचं आहे, किल्ले जिंकण्याचे डावपेच ठरवणे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं घडवण्यासाठी जे जीवाभावाचे मावळे होते ना, ते मावळे जोडण्याचं आणि संघटन करण्याचं काम पंचवीस वर्ष या मातीने, या मातीमध्ये, या किल्ल्यावरती इथे झालेलं आहे.
हम्म.
याच किल्ल्यावरती इथेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाईंचे निधन इसवी सन सोळाशे एकोणसाठ मध्ये झालेलं आहे. सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खानाच्या वधानंतरचे अनेक महत्वाचे निर्णय हे राजगडावरती घेतलेले आहेत. राजगड म्हणजे हा किल्ला महाराष्ट्रातला सर्वात मोठा डोंगरी किल्ला मानला जातो. तुम्ही बघा सगळीकडे कसं वेगवेगळ्या माची आहेत तिथे. पद्मावती माची, हा जिथे आपण आहोत, काय आहे?
पद्मावती माची.
किल्ल्याचा मध्यभाग. राजवाडी येताना फक्त आता फक्त बेसमेंट राहिलेले, अवशेष राहिलेले आहेत. जिजाऊ जिथे थांबायच्या ते जिजाऊंचा राजवाडा डाव्या हाताला येतानाच होता. पद्मावती देवीचं मंदिर, सईबाईंची समाधी पण असं म्हणतात, पण त्याच्यात दोन आहेत, सोनोपंत डबीरांची समाधी, पाण्याचं टाक. ही कुठली माची आहे?
पद्मावती माची.
संजीवनी माची, सर्वात लांब, सर्वात लांब माची शत्रूपासून संरक्षणासाठी महत्वाची. त्या माचीमध्ये तटबंदी बघण्यासारखी आणि खूप सारे गुप्त बुरुज पण आहेत. सुवेळा माची कुठे कुठे तुम्हाला एक तर बालेकिल्ल्यावर दोन नाही तर असं दाखवतील. सगळ्यात तीव्र कड्यांची माची सरळ खाली, कुठली?
संजीवनी.
सुवेळा माची, सुवेळा.
वेळ.
आणि अत्यंत सुरक्षित भाग किल्ल्याचा कुठली? सुवेळा माची.
वेळ.
किल्ल्याचे दरवाजे एकूण तीन आहेत. ज्या दरवाजाने आपण मेन आलो तो कुठला? पाली दरवाजा, गुंजवणी दरवाजा आणि चोर दरवाजा पण आहे. तर चोर दरवाजा आणि नॉर्मल दरवाजात फरक काय? तर जो आपल्या माणसाच्या उंचीपेक्षा कमी असतो, अंदाजे साडेतीन फूट, तीन फूट, तर तो चोर दरवाजा. कशामुळे असं? तर इथल्यांना माहिती आहे, पण समोरून ज्यावेळेस कोणी आलं त्याला ते कळू नये. हॅलो, पाण्याची व्यवस्था इथे आहे बघा, खाली आहे, तिथलं पाणी तर तुम्ही पिऊ पण शकता.
ज्याच्यामुळे किल्ला दीर्घकाळ स्वयंपूर्ण राहू शकत होता, अशी पाण्याची टाकी पण आहेत. या किल्ल्याचं लष्करी महत्व, सह्याद्रीतील इतर किल्ल्यांवर लक्ष ठेवण्यासाठी योग्य स्थान. जसं आत्ताच तुम्हाला दाखवलं, तोरणा, प्रतापगड वरतून इकडे सिंहगड, आणि जिथे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा जन्म झाला तो पुरंदर, जर धुकं नसेल तर दिसतो. आणि हा किल्ला अभेद्य चोवीस पंचवीस वर्ष का बरं राहिला असेल? कडेत, नैसर्गिक कडे आणि तटबंदी. म्हणजे जेव्हा आपण जाऊ ना तर फोटो तर काढाच, पण तटबंदी सुद्धा निरीक्षण करा. सोळाशे सत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राय राजधानी राजगडावरतून रायगडावरती नेली, पण तरी सुद्धा राजगडाचं महत्व कमी नाही झालं. मुकेशजी, कशामुळे नेली असेल? इथं काही कमी होती का? नाही, स्वराज्य वाढलं होतं. राजगड किल्ल्यांचा किल्ला आहे. तुम्ही गेला असाल ना राजगडाला? कोण कोण गेलेले?
रायगड.
रायगडाला कोण कोण गेलेले? Very good. रोपवेतून कोण कोण गेलेले? चालत गेले. अरे वा, आपण राजगडाला गेलो होतो ना, रायगडाला गेलो होतो ना आपण? यस. तर तो किती मोठा आहे बघा. म्हणून इथून तिथं. त्याच्यानंतर म्हणजे या राजगडाचं महत्व काय? पावसाळ्यात तो खूप सुंदर दिसतच. इतिहास अभ्यास अभ्यासकांसाठी अमूल्य ठेवा आहे हा. पहिलं शिवाजी महाराजांची पहिली राजधानी आहे आपल्या शिवाजी महाराजांची. स्वराज्याची पायाभरणी इथून झाली, मावळ्यांना जोडण्याचं काम इथून झालं. याच गडावरती काही काही शूरवीर मावळे मी बोलताना सुद्धा झोपलेले आहेत. हे सगळ्यात महत्वाचं आहे. मराठा साम्राज्याच्या इतिहासातील सगळ्यात पवित्र स्थान म्हणजे राजगड आहे. यस. काही छोटे छोटे कथा किस्से मी तुम्हाला जसे मी लिहिले तसे वाचून दाखवतो. फक्त काही चुकीचं असेल तर चूक भूल देणे घेणे. राजगड किल्ला म्हणजे फक्त किल्ला नव्हे, तर स्वराज्याची पहिली श्वासोश्वास घेतलेली भूमी आहे.
वा.
शिवाजी महाराज लहान सैन्य, मर्यादित साधन, पण प्रचंड आत्मविश्वास घेऊन राजगडावर उभे राहायचे. अरे फील तर करा.
यस.
महाराज उभे राहायचे प्रचंड आत्मविश्वास घेऊन. रात्री बाले किल्ल्याकडे उभं राहून ते दूरवर दिसणाऱ्या किल्ल्यांकडे पाहायचे आणि म्हणायचे, ही माती आपली आहे आणि एक दिवस हे सगळं स्वराज्यात येणार. ओ टाळ्या. ते सोळाव्या वर्षी म्हणायचे.
समजतंय का?
यस.
विचार करा तुम्ही. प्रचंड आत्मविश्वास, दूरदृष्टी, जिजाऊंचं मार्गदर्शन, आतमध्येच ते सर्वांना देण्याची इच्छा, करारी मुद्रा.
यस.
सोळाव्या वर्षी ते उभे त्या बालेकिल्ल्याकडे बघायचे आणि काय म्हणायचे की ही माती, हे डोंगर, हे सगळं एक दिवशी स्वराज्यात येणार आहे. आणि सगळ्या मावळ्यांना ते सांगायचे, औ सोळाव्या वर्षी आज आपल्याकडे कमी आहे, पण इतिहास उद्या आपलं कायमचं नाव घेत राहील, घेत राहील जोपर्यंत इतिहास आहे तोपर्यंत. इसवी सन सोळाशे एकोणसाठ मध्ये शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई यांचं राजगडावर निधन झालं. त्या काळात महाराज मोहिमांमध्ये व्यस्त होते. सईबाई आजारी असताना त्या वारंवार म्हणायच्या महाराजांना, स्वराज्य मोठे व्हावं इतकीच माझी इच्छा आहे, माझी चिंता तुम्ही करू नका. सईबाईच्या निधनानंतर महाराज मनाने थोडे खचले. पद्मावती माचीवर असलेली सईबाईंची समाधी आजही शांततेने उभी आहे. म्हणतात, असं म्हणतात की सईबाई गेल्याच्या नंतर महाराज शेवटच्या क्षणापर्यंत पूर्वीसारखं कधी मन मोकळेपणाने हसलेच नाही. पण रयतेसाठी मात्र त्यांचं प्रेम, त्यांचं जीव धोक्यात घालणं, त्यांचा प्रत्येक क्षण देणं हे शेवटच्या क्षणापर्यंत कायम होतं. अफजल खान वधानंतर संपूर्ण दख्खन हादरली होती. मुघल आणि आदिलशाही दोन्ही बाजूंनी दबाव वाढला होता. त्यावेळेला शिवाजी महाराज राजगडावर येऊन गुप्त बैठका घेत असे. मुद्दा मी असं सांगतोय की डोळ्यासमोर चित्र आणा. रात्री मशालीच्या उजेडामध्ये पुढच्या मोहिमा कोणत्या आहेत, किल्ल्याचं संरक्षण कसं करायचं आणि मावळ्यांचं मनोबल वाढवणं, की तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही, जिजाऊंचा आशीर्वाद आहे, मी तुमच्या सोबत आहे, ही माती आपली आहे आणि आपण सगळेजण मिळून रयतेसाठीच स्वराज्य निर्माण करणार आहोत आणि हे राज्य व्हावं ही का मनोबल वाढणार नाही. पण अर्थात मनोबल तेव्हा वाढतं जेव्हा बोलणारा तसं वागत असतो. आहे की नाही मंडळी? राजगडावर एकदा असा प्रसंग घडला की शिवाजी महाराजांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीवर अन्यायाचा आरोप झाला.
आता हे जे मी वाचलं ते लिहिलंय बरं का, थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. चूक भूल देणे घेणे.
मा देणे.
सगळ्यांना वाटत होतं महाराज त्याला वाचवतील, पण महाराष्ट्राने महाराजांनी स्पष्ट सांगितले, स्वराज्यात न्याय हा नात्यांपेक्षा मोठा आहे. आरोपी दोषी ठरला, त्याला शिक्षा झाली. आता रात्री आम्ही राहिलो, पण त्यावेळेस डोळ्यासमोर आणा फक्त. आपण रात्री आपण रात्रीचा बालेकिल्ला एक शांततेतील शक्ती होती. आजही शांत रात्री बालेकिल्ल्यावर उभं राहिलं तर घोड्यांचा टापांचा आवाज, हलकी पावलं आणि एक अद्भुत शांतता जाणवते.
हो.
ते मावळे म्हणतात की तिथे एकटं उभं राहिल्याच्या नंतर जी शांतता जाणवते ना, ती भीती नाहीये, ती या स्वराज्याची ऊर्जा आहे. हे जे चोर दरवाजे आहेत, गुप्त मार्ग आहेत, आख्यायिका आहे अशी की गुप्त हेर, संदेशवाहक आणि काही वेळा स्वतः महाराज या दरवाजाने किल्ल्याच्या बाहेर पडलेले आहे. डोळ्यासमोर चित्र आणा. एवढं सगळं निर्माण केलं. तुम्ही बघितलं होतं, जुनं किचन पाडलं तेव्हा सगळ्यांची अवस्था कशी झाली होती.
हम्म.
फेसबुक लाईव्ह घेतलं होतं.
हो.
अरे किचन पडलं होतं राव आपलं. पंचवीस वर्ष इथे काढले, स्वराज्य निर्माण केलं. हा राजगड सोडताना महाराजांचे शब्द काय असतील? तुम्ही हे मी सांगतोय फील करतायत ना? इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये राजधानी राय रायगडावर हलवली जात होती. राजगड सोडताना महाराज काही काळ निशब्द उभे होते. असंच असेल मला माहिती नाही, मी माझ्या कल्पनेनुसार सांगतो. तुम्ही चित्र आणा डोळ्यासमोर. महाराज निशब्दपणे उभे होते. मंदिर पाहिलं, समाधी पाहिली, बालेकिल्ला पाहिला, तलाव पाहिला, ही माती पाहिली आणि जड अंतःकरणाने ते उभे राहिले, निशब्द झाले आणि राजगड सोडून रायगडावर जाताना म्हणाले, हा किल्ला माझं घर आहे, पण आता हा किल्लाच नाही, ते संपूर्ण स्वराज्य हे माझं घर आहे, तेही माझं घर आहे. आता माझं घर आणि परिवार वाढला म्हणून हे राजगडा मी तुला विसरणार नाही, पण तुझ्या आठवणी, तुझी ऊर्जा, तुझी शांतता, तुझी शक्ती घेऊन रायगडावर जाणार. त्यांनी ही माती नक्कीच कपाळाला लावली असेल, त्यांच्या डोळ्यात नक्कीच अश्रू असतील.
मग राजगडावर घडलेल्या कथा काय शिकवतात आपल्याला? स्वराज्य म्हणजे त्याग, नेतृत्व म्हणजे न्याय, शक्ती म्हणजे संयम. आणि हे जे दगड आहेत ना, हे किल्ले म्हणजे फक्त दगड आणि डोंगर नाही, तर हा जिवंत इतिहास आहे. जाणवतं का बघा. एक शेवटचं सांगतो सहज, उगीच असंच झालं असेल असं नाहीये. सईबाईच्या निधनाच्या नंतरचा प्रसंग मी तुम्हाला सांगतो. नाव दिलंय राजगड आणि मौनात रडलेला राजा. संध्याकाळ हळूहळू राजगडावर उतरू लागली होती. तो दिवस आठवा, डोळ्यासमोर आणा, ज्या दिवशी सईबाई जाणार. आणि विचार करा, स्वराज्याची ती एक भक्कम बाजू होती. आधार जर असेल ना तरच माणूस लढू शकतो.
हम्म. येस.
चला डोळ्यासमोर आणा. आता तुम्हाला किती कळतं माहिती नाही, पण शब्द बघा. संध्याकाळ हळूहळू राजगडावर उतरू लागली होती. सह्याद्रीच्या डोंगर रांगा लालसर सूर्यकिरणात न्हाल्या होत्या. पद्मावती माचीवर आज एक वेगळी शांतता होती. ती शांतता आनंदाची नव्हती, शोकाची होती. किल्ल्याच्या अंगणात मशाली पेटल्या होत्या, पण त्या उजेडातही चेहऱ्यावरचा अंधार लपत नव्हता. आज राजगड मूक झाला होता. कोणीतरी आले महाराजांकडे. महाराज, हळूच आवाज आला महाराजांना. शिवाजी महाराज थबकले, समोर शब्द नव्हते, फक्त एक वाक्य होतं, सईबाई राहिल्या नाहीत. महाराज, सईबाई नाही राहिल्या. क्षणभर महाराज थांबले नाही, काळ थांबला, वेळ थांबला, राजगड थांबला, वारा थांबला, माती थांबली. स्वराज्याचा राजा अनेक युद्धात जिंकलेला आज एक पती म्हणून हरला होता. महाराज हळूहळू चालत सईबाईच्या जवळ आले. तो क्षण शब्दात मावणारा नव्हता. त्यांच्या चेहऱ्यावरती सईबाईंच्या ना तक्रार होती ना भीती, फक्त शांत समाधान होतं. महाराजांनी डोळे मिटले, मनात आठवलं आणि म्हणाले, सई, तू म्हणाली होतीस स्वराज्य मोठे होऊ दे, माझी काळजी नको, पण आता तू नाहीये. डोळ्यातून अश्रू आले, पण ते बाहेर पडले नाही, कारण राजा रडत नव्हता, तो मौनात कोसळत होता.
नंतर समाधी बांधली पद्मावती माचीवर. सगळं मावळ मावळे सैन्य, किल्ल्यातला प्रत्येक भाग स्तब्ध होता. महाराजांनी समाधी समोर उभं राहून एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूच म्हणाले, तुझं स्वप्न मी जगेल, तुझं स्वप्न मी जगेल आणि माझ्या दुःखापेक्षा हे स्वराज्य खूप मोठं करेल, माझ्या दुःखापेक्षा हे स्वराज्य मोठं करेल. त्या क्षणानंतर शिवाजी महाराज अधिक गंभीर झाले, अधिक संयमी झाले, अधिक महान झाले. एक शेवटचं बाले किल्ला, मी मुद्दाम हे सांगतोय, जाताना हे आठवलं पाहिजे. बाले किल्ल्यावरची ती रात्र, त्या रात्री महाराज एकटेच बाले किल्ल्यावर गेले. आकाशात चंद्र होता, पण मनात अंधार होता. दूरवर दिसणारे किल्ले आज वेगळेच वाटत होते. ते हळूच पुटपुटले, स्वराज्य म्हणजे फक्त तलवार नाही, ते अश्रूंचं ओझही असतं. त्या रात्री राजगडावरतून घेतलेले निर्णय, त्या रात्रीनंतर राजगडावरतून घेतलेले निर्णय हे अधिक खोल, अधिक दूरगामी आणि स्वराज्यासाठी महत्वाचे. मग हा राजगड काय सांगतो? पद्मावती वाचीवरती उभं राहिलं की हा वारा वेगळंच बोलतोय, हा वारा सांगतोय, हा वारा सांगतोय इथे एक राजा रडला होता, पण त्याच अश्रूमधून स्वराज्य निर्माण झालेलं होतं. राजगड आपल्याला सांगतो, नेतृत्व म्हणजे भावनांवर विजय, दुःख म्हणजे थांबणं नाही, दिशा देणं, आणि महानतेचा जन्म हा मौनातच होतो. महानतेचा जन्म मौनात असतो. कोणीतरी एक जण गरीब लोक यायचे. आपलं कसं असतं, कारमधून उतरला साहेब, चालत आला, फटके कपडे, लक्ष देत नाही. शेतकऱ्याचा एक लहान मुलगा, म्हणजे महाराजांचं साधेपणाचं बघा, याच राजगडावरती दूरच्या मावळातून तो आणि काही शेतकरी आले होते आणि ते घाबरत थरथरत राजदरबारात उभे राहिले, कारण समोर राजा होता. महाराजांनी त्यांना पण हसत विचारलं, अरे का घाबरता, मी तुमच्यातलाच आहे. त्यांनी स्वतः उभं राहून त्यांना बसायला सांगितलं, पाणी दिलं. तेव्हा दरबारातील एक सरदार कुजबुजला, महाराज तुम्ही राजा आहेत, राजा. आणि महाराज तर सरदाराला शांतपणे म्हणाले, राजा असणं म्हणजे दुरावणं नाही, तर प्रत्येकाच्या अधिक जवळ जाणं, प्रत्येकाची जबाबदारी घेणं, प्रत्येकावर प्रेम करणं आहे.
संजीवती माचीवरती एक वेळेला पहारेकरी थांबला, धावत आले तिथून. महाराज शत्रू हालचाल करतोय, घाबरलेला, भेदरलेला, आता काय होईल? संपूर्ण किल्ला सज्ज झाला, मावळे तलवारी घेऊन उभे राहिले. महाराज मात्र शांत होते आणि त्यांनी शांततेत सर्वांना सांगितलं, घाई करू नका, शांत डोकं हेच खरं शस्त्र आहे. शांत डोकं हेच खरं शस्त्र. राजगडावर घेतलेले निर्णय फक्त धैर्याचे नव्हते, बुद्धीचे होते, जबाबदारीचे होते. स्वराज्य अशा विश्वासावर उभं आहे. यस, नेतृत्व म्हणजे अंतर न ठेवता सर्वांना सोबत घेणं आहे. एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल, युद्ध करायचं की थांबायचं, महाराज कोणाशी न बोलता बालेकिल्ल्यावर जायचे, तासन तास उभे राहायचे आणि म्हणायचे आत्ता नाही, अजून शांत होईल, अजून मौन होईल. जो निर्णय घेईल स्वराज्यासाठी फायदेशीर असेल. कधी कधी मौन हे सर्वात मोठं उत्तर असतं. थांबू का शेवटचं सांगू?
सांगा सांगा.
राजगडावरचा पहिला स्वराज्याचा शपथविधी. दोन दोन ओळी लिहिले. एक लहानसा समारंभ, कोणतं मोठं वैभव नाही, पण डोळ्यात ज्वाला होत्या, मनगटात ताकद होती, हृदयामध्ये विश्वास होता, चेहरा शांत होता. मावळ्यांनी हातात तलवार घेत शपथ घेतली, स्वराज्याकरता प्राण देऊ पण अन्यायासमोर झुकणार नाही कधीच. आणि त्या पहिल्या शपथीचा साक्षीदार हा राजगड होता. मग आज राजगड काय सांगतो? राजा म्हणजे मुकुट नाही तर प्रत्येकाचं मन, सत्ता म्हणजे तलवार नाही तर सेवा, आणि इतिहास म्हणजे भूतकाळ नाही. फील केलं तर तो आजही जिवंत असतो. आणि पुढच्या प्रवासासाठी तो जिवंत इतिहास जर फील केला तर ही नुसती ट्रेकिंग ठरत नाही. आपल्या आयुष्यात सुद्धा असे काही किल्ले तर जिंकायचे नाहीये, पण अडचणी येतात, निर्णय घ्यायचा असतो, कठीण काळ येतो, असं वाटतं आता काय होईल माझं, आता कसं होईल माझं. अशा वेळेला फक्त या राजगडाकडे पाहिलं, इथली थोडीशी माती घेतली, ती ठेवली आपल्या घरात, लावली, ते चैतन्यवनातली माती घेतली, ती लावली, ते चैतन्यवनातले शिबिर आठवले, आजचा दिवस आठवला, तो बालेकिल्ला आठवला. मला तर आता सुद्धा असं जाणवतंय, त्या बालेकिल्ल्यावरती महाराज हे असे उभे.
हम्म.
त्यांना आठवलं की मग कळतं, अरे असं आहेच काय हो तुमचं, असं काय घडलंय तुमच्या आयुष्यात एवढं टेन्शन घेण्यासाठी. हॅलो, काय जॉबच गेलाय, कर्जच आहे, भांडणच झाले, काहीतरी किरकिर झाली. हे मौन, सेवा, जोडल्या जाणं, सोबत राहणं, शांततेत निर्णय घेणं, हे सगळं राजगड आहे. माऊली तोरण्याचं उद्या ठेवू ना काही. यस, जे जे मला वाटलं, एक वाजता जाग आली, म्हटलं करावं काय, तर हे केलं. तर तुमचं तुमचं शांततेत वीस मिनिट देतो मी फक्त, नंतर मी पुढे चालायला सुरुवात करणार आहे. शांततेत, घाई घाई नाही पाहिजे. ज्ञानयोगाचे साधक आहेत. जे जे काही तुम्हाला बघता येईल तुमच्या डोळ्यांनी आणि मी जे सांगितलं त्यांनी ते फील करत मौनात, कळालंच नाही पाहिजे ते सव्वा तीनशे साधक आहेत. दोस्त जिकडे जातो तिकडे जाऊ नका. हे माती, हे किल्ले, हे दगड, हे पाणी, हे प्रत्येक गोष्ट फील करा आणि मागं मागं राहू नका कृपा करून.